What is mind? Mind म्हणजे काय? जर समजा एखादा तज्ज्ञ डॉक्टर बोलावला आणि त्याला सांगितलं की शरीराचे बारीक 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 तुकडे कर आणि त्यातून मन नावाचा, माइंड नावाचा पार्ट काढून दाखव, तर माइंड म्हणून काही आपल्याला दाखवता येणार नाही. पण मन असतं, ते दाखवता येत नाही. जसं एखादा भूकंप झाला आणि भूकंपाचा एखाद्याने जर सांगितला की त्याची रिश्टर स्केलवर तीव्रता एवढी होती आणि त्याचा जो केंद्रबिंदू आहे तो ह्या इथे, तो जिथे सांगितला जातो तिथं कितीही खोल खड्डा घेतला तरी तिथं काहीच दिसणार नाही, पण भूकंपाचा केंद्रबिंदू मात्र तिथे असतो, दिसत नाही, दाखवता येत नाही. किंवा जर एखाद्याने सांगितलं या ज्या वायर्स आहेत ना, या वायर्समध्ये इलेक्ट्रिसिटी दाखवा, इलेक्ट्रिसिटी दाखवता येणार नाही. त्याचा रिझल्ट दाखवता येईल, लाईट लागली हे दाखवता येईल, पण ते जरी वायर जरी खोलली तर त्यातून फक्त छोट्या छोट्या तारा पास झालेल्या दिसतील, बाकी काही नाही. तसं माइंड हे दाखवता येत नाही. हे काय आपण विचार करतोय तेच आपल्या आयुष्यामध्ये घडतंय. पुन्हा एकदा सांगतो, जो काही आपण विचार करतोय त्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात. खात्री करून घ्यायची असेल तर आतापर्यंत आपलं आयुष्य चेक करा, काय काय झाल्या होत्या आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी आणि त्याला आपण विचार तसा केला होता का. तर म्हणतात everything happens twice in this world, first in humans mind, then the outside world. गोष्टी जगामध्ये नेहमी दोनदा घडतात, पहिल्यांदा माणसाच्या मनामध्ये आणि दुसऱ्यांदा बाह्य जगतामध्ये. आज बालगंधर्वला येण्याच्या अगोदर तुम्ही इथं येऊन कार्यक्रम बघून पण गेला होतात सकाळी, बरोबर आहे? विचार केला होता की नाही असा? इथं यायच्या अगोदरच तुम्ही इथं पोहोचला होतात आणि जायच्या अगोदर पण गेलेला आहात तुम्ही. मनाचे दोन प्रकार असतात, दो तरह की मन होते, एक होता है कॉन्शियस माइंड और दूसरा होता है अनकॉन्शियस माइंड. तो कॉन्शियस माइंड वो हिस्सा है हमारे माइंड का कि जो हम सब इस्तेमाल करते हैं, और जितने भी सक्सेसफुल लोग थे वो क्या इस्तेमाल करते हैं? Unconscious mind. आपला प्रॉब्लेम काय आहे? How to use unconscious mind हेच आपल्याला माहीत नाही. इथं लक्षात घ्या की या दोन मनांची तुलना केली गेली पाण्यावर तरंगणाऱ्या बर्फाशी. बर्फ जेव्हा पाण्यामध्ये असतो तेव्हा तो 10% वरती असतो आणि 90% पाण्याच्या खाली असतो. तसं कॉन्शियस माइंड जे आहे त्याला फक्त 10% पॉवर आहेत आणि अनकॉन्शियस माइंड जे आहे त्याला 90% पॉवर आहेत. आपल्याला फक्त कॉन्शियस माइंडचे पॉवर माहीत आहेत आणि सक्सेसफुल माणसांना अनकॉन्शियस माइंडचे पॉवर माहीत होते. हे जर तुम्हाला माहीत झाले तर तुम्ही सर्वसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकता.